हत्ती एवढा अवाढव्य प्राणी आहे की अचानक समोर आला की त्याला पाहताच धडकी भरते. पण या व्हिडिओमध्ये या मुलीने काय केलेलं आहे बघा. त्यानंतर अनेक नेटकरी प्रचंड प्रमाणात चिडलेले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हत्ती आणि तरुणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हत्ती आणि तरुणीच्या या व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. एक तरुणी हत्तीसमोर गेली आणि तिच्यासमोर नाचू लागली. तिने ठुमके लगावले. तरुणीला नाचताना पाहून हत्तीलाही राहवलं नाही. तरुणीपासून काही अंतरावरच उभे असलेल्या हत्तीने तरुणीला नाचताना पाहिलं आणि जे केलं ते पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. तर प्राण्यांना तुमच्या लाईफस्टाईलचा लळा लावू नका अशा भयंकर प्रमाणात नेटकऱ्यांनी कमेंट्स केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती या तरुणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक नेटकरी चिडलेले आहेत. प्राण्यांना त्यांची लाईफस्टाईल जगू द्या अशा कमेंट्स आलेल्या आहेत.